सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की सारंग आणि सावली वारीवरून परत आले आहेत, पण तिलोत्तमाचा राग अजूनही शांत झालेला नाही. तिच्या चेहऱ्यावर नाराजी आणि डोळ्यात सारंगबद्दलचा राग स्पष्ट दिसत आहे. सारंग तिच्या रूममध्ये जातो आणि तिला समजावण्याचा प्रयत्न करतो. तो तिच्यासमोर नम्रपणे उभा राहतो आणि म्हणतो, हे बघ मॉम, नाराज होऊ नकोस. मला मान्य आहे की माझी चूक झाली आहे. मी तुला फोन करायला हवा होता किंवा किमान कळवायला तरी पाहिजे होतं. पण ज्यावेळी मी ऑफिसवरून घरी आलो तेव्हा सावली घरात नव्हती आणि तिचा फोनही घरीच राहिला होता. पाऊस पाण्याचे दिवस होते आणि ती एकटी घराबाहेर पडली होती. तिच्याकडे मोबाईलही नव्हता. ती मोबाईल घरीच विसरली होती. मला तिची खूप काळजी वाटली आणि म्हणून मी सावलीच्या शोधात बाहेर पडलो. यावर तिलोत्तमा चिडून म्हणते, पण सारंग, तू हे जे काही वागला आहेस ना ते मला अजिबात आवडलेलं नाही. तू त्या सावलीसाठी आईचा शब्द मोडलास. आता तुझ्या आईच्या शब्दांना काही किंमत उरलेली नाही का? तिच्या आवाजात कडवटपणा भरलेला असतो. सारंग तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो आणि समजावतो की हे बघ मॉम, सावली ही माझी जबाबदारी आहे आणि ती तिकडे संकटात असताना मी इथे स्वस्थ बसू शकलो नसतो, म्हणून मी हे सगळं केलं. माझ्यासाठी तिची सुरक्षितता महत्त्वाची होती. पण तिलोत्तमाचा पारा चढलेलाच असतो. ती अधिक चिडते आणि हातवारे करत म्हणते, मला या विषयावर अजून काहीही बोलायचं नाही, तू इथून जा. तिच्या चेहऱ्यावरचा राग पाहून सारंगही काही बोलू शकत नाही आणि तिथून निघून जातो. तेवढ्यात ऐश्वर्या तिलोत्तमाच्या रूममध्ये जाते आणि आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न करते. तिच्या चेहऱ्यावर कुटील हास्य असते. ती तिलोत्तमाजवळ बसते आणि सहानुभूती दाखवल्यासारखं करते. बघितलं ना मॉम, त्या सावलीमुळे आता सारंग तुमचं देखील ऐकत नाहीये. तुमच्या शब्दाला काही किंमत उरली नाहीये. तो तिला इतकं महत्त्व देतो की तुमच्या भावनाचीही त्याला पर्वा नाहीये. ऐश्वर्या थांबत नाही. ती पुढे म्हणते, मॉम, असंच जर सारंग त्या सावलीसोबत एकत्र राहिला तर एक दिवस हे घर आणि कंपनी देखील तो सावलीच्या नावावर करायला मागे पुढे पाहणार नाही आणि आपल्याला देखील घरातून हाकलून देईल. तो आता तिच्या जाळ्यात पूर्णपणे फसला आहे. तुम्हाला आता काहीतरी ठोस पाऊल उचलायलाच हवं. ऐश्वर्याचे हे बोलणे तिलोत्तमाच्या मनात संशयाचे बीज पेरून तिला अधिक चिडवते. दुसरीकडे कानू सावलीशी बोलत असते. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद असतो. कानू सावलीला प्रेमाने म्हणते, हे बघ सावली, आता सगळं काही छान झालं आहे. सखदेवदादाची तब्येत देखील चांगली झाली आहे आणि आता आम्हाला उद्या इथून निघायला हवं. सावली थोडी हिरमुसते आणि तिला थांबायला सांगते. आई थांब ना 2 दिवस, तुला एवढी काय घाई आहे, अजून थोडा वेळ थांब ना आमच्यासोबत. यावर कानू हसते आणि म्हणते, नाही, लेकीच्या घरी असं जास्त दिवस राहू नये असं म्हणतात, पण सावली आता मला तुझ्याकडून एक वचन हवं आहे. उत्सुकतेने विचारते, कोणतं वचन आई? तेव्हा कानू तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि गालात हसून म्हणते, तू मला वचन दे की आता येणाऱ्या वर्षात तू या घरामध्ये पाळणा हलवशील आणि या घराला एका लहानग्या बाळाचा किलबिलाट ऐकायला मिळेल.
सावलीला कानूच्या या बोलण्याने लाज वाटते आणि तिच्या चेहऱ्यावर हसू उमटते. ती होकारार्थी मान हलवते. अशा प्रकारे कानू आता सावलीकडून हे गोड वचन मिळवते, ज्यामुळे त्यांच्या भविष्याबद्दलची आशा अजूनच वाढते. तिलोत्तमाचा राग आणि ऐश्वर्याची कटकारस्थाने यातून सारंग आणि सावलीचा संसार कसा पुढे जातो हे पाहणे फारच मनोरंजक ठरेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.